सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. काल संध्याकाळी एक 10च्या दरम्यान मी लाईव्ह आलेलो होतो. त्याच्यामध्ये मुंबईची लेखी परीक्षा असेल, त्याच पद्धतीने पुणे कारागृहाचं ग्राउंड असेल, त्याच पद्धतीने नवीन पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, वन मजूर असेल आणि इतर भरती जी आहे त्याच्याबद्दल मार्गदर्शन आपण एक अर्धा तास एक तासभर आपण केलेलं होतं. त्याच्यामध्ये मुलांचे विविध प्रश्न होते. त्यातला खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पहिली गोष्ट की मुंबईचं जे हे आहे लेखी परीक्षा आहे त्याच्याबद्दल थोडंसं महत्त्वाचं मार्गदर्शन आहे की मुंबईचा कट ऑफ बदलणार का, मुंबईचा कट ऑफ वाढणार का, आणि दुसरी गोष्ट मुंबईचं जे काही 11 आणि 12 जानेवारीचा हे आहे लेखी परीक्षा ती कन्फर्म आहे का सर पुढे जाऊ शकते, अशा पद्धतीने एक दोन प्रश्न आता मी घेणार आहे. त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचं ग्राउंडबद्दल एक लेखी परीक्षेचा RTI मला आलेला आहे. आता हा व्हिडिओ झाल्यानंतर मी जाता जाता माझं ऑफिशियल एक काम आहे ते मी करता करता ते RTI घेईन आणि आल्यानंतर लगेच एक तुमच्या थोड्या वेळामध्ये तुमच्यापर्यंत मुंबईचं जे काही आहे ग्राउंड जे पेंडिंग आहे गेले 3 महिने झालं तर ते ग्राउंडबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे, लक्षात ठेवायचं. निश्चितच एक आनंदाची बातमी भेटेल एवढं मात्र नक्कीच आहे, कारण की गेले जवळजवळ ज्यावेळीपासून ग्राउंड पेंडिंग आहे त्यावेळीपासून जवळजवळ आजचा 6वा RTI मी त्यांच्या मागे लागून घेतलेला आहे. ऑफिशियल फोन कॉल चालू आहेत, ऑफिशियल पर्सन सोबत बोलणं पण चालू आहे, सगळ्या गोष्टी ह्या आपण तुमच्यासोबत करतोय. सो एक विनंती करतोय की अशाच महत्वपूर्ण ह्या चॅनलसाठी 28,000 सबस्क्रायबर पूर्ण तुम्ही केलेला, तुमच्या साथीने, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेमाने, तुमच्या सपोर्टमुळे, सगळं तुमच्यामुळे हे पॉसिबल झालेलं आहे. एक कळकळीची विनंती करतोय, जवळजवळ महाराष्ट्रातल्या 45 लाख लोकांनी आपला चॅनल पाहिलेला आहे आतापर्यंत. सो ज्याने ज्याने सबस्क्राईब नाही केलं त्यांना त्यांना आदरणीय सर्व रिस्पेक्टेड तुम्ही जे आहात त्यांना विनंती करतोय की चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन यापुढेही अगदी मोफत आणि कमी वेळामध्ये लवकर लवकर भेटेल. सो मुंबई लेखी परीक्षेबद्दल जे काही वातावरण आहे भीतीचं आहे ही सगळीकडे आहे, लक्षात ठेवा. सो काही मुलांचे काही मुलींचे प्रश्न काल रात्री पण ऑनलाईनला होते, त्याच पद्धतीनं प्रायव्हेट टेलिग्रामवरती पडलेले आहेत खूप सारे मेसेजेस, सर काय करू काय करू काय कळत नाही, कट ऑफ वाढेल का, कट ऑफ कमी होईल का. आता त्याची कारणं सुद्धा आपण बघणार आहोत, सगळ्या गोष्टी आहेत. पण तत्पूर्वी एक 30 सेकंद तुमचे घेतोय फक्त. एक ऑनलाईन फास्ट्रॅक बॅच ज्याच्यामध्ये सरळ सेवेसारखी मुंबई स्पेशल फास्ट्रॅक बॅच आहे, त्याच्यामध्ये 11 आणि 12 तारखेपर्यंत 3 ते 3,500 क्विज क्वेश्चन आन्सर स्वरूपात एक्झामला येणारे कमीत कमी 20 ते 25-30 प्रश्न हे यातले येणार 100%. सो ज्यांना ज्यांना फास्ट्रॅक बॅच जॉईन करायची असेल त्यांनी या स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे व्हॉट्सअप नंबर त्याच्यावरती मेसेज करा. एकच टाइम 99 रुपये भरायचे आहेत, एकच टाइम फक्त 99 रुपयेमध्ये तुम्हाला 3 ते 3,500 प्रश्न हे मिळणार, लक्षात ठेवा. एकदाच 99 रुपयेमध्ये 3 ते 3,500 प्रश्न कोणीही देणार नाही, लक्षात ठेवा. आपण तुमच्यासाठी करतोय. त्याच्यामध्ये मुंबई स्पेशल आज सकाळी मुंबई स्पेशलची बॅच चालू झालेली आहे, त्याच्यावरती विशेष 50 प्रश्न आहेत मुंबई स्पेशलवरती. त्याच पद्धतीने चालू घडामोडी असेल, त्याच पद्धतीने GK असेल, GS असेल, त्याच पद्धतीने मराठी ग्रामर असेल, अशा पद्धतीने सगळे प्रश्न डेली सकाळी 50 संध्याकाळी 50 अशा पद्धतीने 100 प्रश्न क्विज स्वरूपात क्वेश्चन आन्सर स्वरूपात आपण घेतोय. याच्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. याच्यामुळे तुमचे 2, 4, 5 जरी मार्क वाढले तर पण तुमचे सिलेक्शनची पॉसिबिलिटी आहे ती वाढणार, लक्षात ठेवायचं.
त्यामुळे एक विनंती करतो, ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती दिलेला व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती पटकन मेसेज करून घ्या आणि फक्त एकच मेसेज करा ऍडमिशन घेण्याबाबत, एवढंच करा, आपली टीम तुम्हाला मदत करेल. त्याचबरोबर आता ऍडमिशन सुरू होऊन आपली जी बॅच सुरू होऊन जवळजवळ आजचा 5वा दिवस आहे, तर पाठीमागचे जे PDF आहे ते सुद्धा तुम्हाला मोफत देण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं क्वेश्चन आन्सर जे आहे, क्वेश्चन पेपर जे आहे 2019 वगैरे ABCD set वगैरे सगळा तो पण याच्यामध्ये मोफत देणार आहे. त्याच पद्धतीने ऑडिओ लेक्चर पण आहे, ते पण मोफत देणार आहे. जेवढं 99 रुपये वन टाइम फक्त एकदाच अगदी पेपरच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपण तुमच्या सोबत असणार आहे. ज्यांना ज्यांना बॅच जॉईन करायचं असेल त्यांनी बॅच जॉईन करून घ्यायची आहे. आता येऊयात मूळ मुद्द्यावरती. सीपी मुंबईची लेखी परीक्षा खूप वेळ झालेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे विधानसभा इलेक्शन असेल, त्याच्या आधी आचारसंहिता असेल आणि त्याच्या आधी सुद्धा काही महिने म्हणजे शेवटचं जे ग्राउंड झालं कारागृहाचं ग्राउंड, त्याला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वेळ लागला. आणि जोपर्यंत चारही घटकाचं ग्राउंड होणार नाही किंवा तिन्ही घटकाचं ग्राउंड होणार नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीने लेखी होऊ शकत नसते. तर त्याच पद्धतीने वेळ लागला. ग्राउंड कॉन्स्टेबलचं होऊन सुद्धा खूप दिवस खूप महिने झालेले होते, तरी सुद्धा कारागृहाचं ग्राउंड पेंडिंग होतं, त्यामुळं ग्राउंडच नाही झालं. त्यानंतर मग आचारसंहिता आली, त्यानंतर मग निवडणूक होती ती झाली, निकाल झाला आणि निकाल होऊन सुद्धा आत्ताच्या घडीला तुम्ही जर मागे जर बघितला तर त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं बघा की पहिला GR काढला, त्याच्यामध्ये ज्या काही शाळा असतील, कॉलेज असतील, 118 शाळा होत्या, 2000 प्लस खोल्या होत्या आणि त्याच पद्धतीने 12 परिमंडळाची निवड करण्यात आलेली होती. 12 परिमंडळातील ज्या काही शाळा होत्या, ज्या काही कॉलेज होते त्यातली त्यांनी निवड करायला सांगितली होती आणि जवळजवळ त्यातल्या 60% शाळांची परमिशन भेटलेली होती आणि जवळजवळ 40% शाळांनी परमिशन दिलेली नव्हती. त्याचं पण रिझन सांगितलं ऑफिशियल की स्पोर्ट डे चालू आहेत, त्याच पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत, सहली चालू आहेत, हे चालू आहेत, त्यामुळे त्यांना ते देता आलेलं नाहीये. सो अशा पद्धतीनं उरलेलं जे रिसेंटली जो GR आला होता त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की ज्या ज्या शाळेने, ज्या ज्या कॉलेजने परमिशन दिलेली नव्हती त्यांना परत एकदा संपर्क साधून त्यांच्याकडून 11 जानेवारी आणि 12 जानेवारीला संपूर्ण दिवस त्यांनी एक लाईन मेन्शन केलेले आहे त्या GR मध्ये की 11 तारखेचा संपूर्ण दिवस आणि 12 तारखेचा संपूर्ण दिवस त्यांच्याकडून परमिशन घ्यायला सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं 2 दिवसाचं 2 शेड्यूल जे आहेत, शेड्यूल ए शेड्यूल बी, अशा पद्धतीनं दोन्ही सुद्धा चार्जशीट जे आहेत त्या भरून, एक्सेल शीट भरून ती परत रिटर्न कक्ष 9 जे भरती कक्ष आहे तिथे 19 डिसेंबर पर्यंत पाठवायला सांगितलेले आहे. म्हणजे 19 तारखेपर्यंत ते पाठवलं की 20, 21, 22 पर्यंत तुम्हाला आपली अपडेट परत येणारच आहे ऑफिशियल. सो टेन्शन काय घेऊ नका, मी तुमच्या सोबत आहे. आता हे ज्यावेळी जाईल त्यावेळी मग तिथून पुढं आसन क्षमता असतील, किती मुलं निवड झाल्यात, कोणत्या शाळा कॉलेजमध्ये किती संख्या आहे, एका वर्गात किती आहे, त्याच्या पद्धतीने कसं मॅनेज करायचं हे पुढच्या 10 ते 12 दिवसामध्ये होऊन जाईल. म्हणजेच डिसेंबर एंड ते जानेवारीचा पहिला आठवडा सगळ्या गोष्टी होऊन जातील. 11-12 म्हटल्यानंतर जवळजवळ जानेवारीच्या 5 तारखेपर्यंत, जानेवारीची 5-6 तारखेपर्यंत तुम्हाला ऑफिशियल हॉल तिकीट येऊन जातील. सगळ्या घटकांची याची नोंद घ्यायची आहे. आता ह्या पद्धतीनं महत्वाचं पहिली गोष्ट बघूया की आपला जो डेट आहे ती बदलेल का? तर तो जो GR आहे त्या GR मध्ये जे मेन्शन केलेलं आहे त्याच्यानुसार तर असं वाटतंय की त्यांनी तो आदेशच दिला त्या शाळांना की बाबा द्या आणि लवकरात लवकर परमिशन द्या, कारण की डिपार्टमेंट आहे, पोलीस डिपार्टमेंट आहे, त्यामुळे परमिशन नाकारू शकत नाहीत. तरी सुद्धा त्यांनी त्यांच्या कार्यक्रमामध्ये नाकारलेले होते आणि ते कार्यक्रम झाल्यानंतर आता स्कूलमध्ये कोणतेही कार्यक्रम संपत म्हणजे होत नाहीत, लक्षात ठेवा. स्पोर्ट डे झालं, त्याच पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम असतील, सहली वगैरे झाले की कुठलेही काही उरत नाही, लक्षात ठेवायचं. म्हणजे त्यांच्या माहितीनुसार 14, 15, 21, 22, 28, 29 पर्यंत जर बिझी असतील तर पुढच्या 10 दिवसामध्ये एवढं कार्यक्रम मोठ्या प्रमाणात चालत नाही. एक स्पोर्ट्स डे डायरेक्टली 2 ते 3 दिवस, सांस्कृतिक कार्यक्रम 1 दिवस, सहल 1 ते 2 दिवस, 3 दिवस संपलं. म्हणजे एक आठवडा याच्यामध्ये गेला तर अजून एक आठवडा पुढे शिल्लक आहे. त्यामुळं जे काही परिपत्रकामध्ये किंवा जे काही GR मध्ये दिलेलं होतं की सर हे बदलेल का, तर पॉसिबिलिटी कमी आहे. 11 आणि 12 तारीख ही फिक्स आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता ह्यावरती सुद्धा कोणी आळस करत असेल तर फक्त पाठीमागचे व्हिडिओ सगळ्यांनी बघितला असाल की स्पर्धेची गांभीर्यता मी तुम्हाला सांगितलेली होती, किती आळस करायचं, काय करायचं सगळं तुमच्या हातात आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे पुढे जाईल हे पण होणार नाही अशाच जर विचारामध्ये बसला तर तुमची दांडे उडली म्हणून समजायचं. समजलं? सो पहिली गोष्ट, ही डेट पुढे जाणार नाही याची नोंद घ्यायची. दुसरी गोष्ट खूप महत्वाची, आता जिची सारखी मुलं विचारत होती की सर कट ऑफ चेंज होणार का? आपला कट ऑफ आपण लावलेला आहे तिन्ही घटकाचा, त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल, त्याच पद्धतीनं चालक आणि त्याच पद्धतीत कारागृहाचा मुंबईचा कट ऑफ लावलेला होता, तो सुद्धा काल रात्री मी ऑफिशियल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेला आहे. हा कट ऑफ लावून मला जवळजवळ 1.5 महिना ते 1.5 महिना होऊन गेलेला आहे. तर 1.5 महिन्यानंतर एवढा मोठा पिरियड मुलांना मिळालेला आहे, म्हणजे जवळजवळ 50 दिवस या मुलांना अभ्यास करायला मिळालेला, लक्षात ठेवा. या 50 दिवसामध्ये एका जा जरी सिलेक्शन झालेले असतील त्यातली 2-3 मुलं ही 100% एकदम फ्लोमध्ये असणार आहेत, इकडं तिकडं त्यांना बघायला वेळ नसणार आहे, एवढा अभ्यास ती करत असणार आहेत. समजलं काय म्हणतोय? आणि त्यात त्यांना 50 दिवस एक्स्ट्रा भेटले, एकीकडं हार्डवर्क करून विदाऊट इकडं तिकडं कुठेही न बघता, आणि आपली एकीकडे जी मुलं आहेत जी नुसती इकडं अपडेट मिळते काय, तिकडं अपडेट मिळते काय, आता काय होणार, डोक्याला हात लावून बसलाय, टेन्शन आलंय, ह्याच्यामध्ये जो बसलाय अशी 5-6 मुलं असणार 100%, 3-4 मुलं ही प्रॉपर वे मध्ये असणार आणि त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन असणार आहेत. ऑलरेडी जी टेन्शनमध्ये आहेत ती 5-6 मुलं बाहेरच पडली असणार आहेत, कारण टेन्शनमुळे जर तुम्ही गेला पेपरला तर पेपरला आता विषय अशा पद्धतीने की पेपरला जात असताना कशा पद्धतीने जायचं, पेपर कसा सोडवायचा, हे आपल्या बॅचमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणारच आहे, त्यात काही विषयच नाही. ती तुम्ही किती पण अभ्यास केला असला तर तुम्ही तिथं जाऊपर्यंत, तिथं गेल्यानंतर, तिथनं आत गेल्यानंतर काय करायचं आणि पेपरच्या शेवटच्या सेकंदापर्यंत कशा पद्धतीनं पेपर टॅकल करायचा हे पण आपल्या बॅचमध्ये अगदी मोफत सांगितलं जाणार आहे. त्यामुळं जेवढं होता येईल तेवढं तुमच्यासाठी करणार आहे. एक टार्गेट पकडले की 500 मुलं यावेळी मुंबई पोलीसला लागायलाच पाहिजेत कोणत्याही परिस्थितीमध्ये, त्यासाठी रात्रंदिवस करायला लागला तर चालेल. त्यामुळं आपला हार्डवर्क चालू आहे, पण माझ्यापेक्षा 2-3 पावलं तुम्ही चालायला पाहिजे पुढं, कारण की पेपर तुम्ही देणार आहात याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं हे जे मुंबईच्या लेखी परीक्षेला जो वेळ भेटलाय 50 दिवस, 40 दिवस ह्यामुळं 100% कट ऑफ जो आपण अगोदर लावलेला होता 1.5 महिना, त्याच्यामध्ये 2 मार्कांचा ते 3 मार्कांचा फरक हा दिसणारच दिसणार. 2 ते 3 मार्काचा फरक जो आहे तो दिसणारच दिसणार. त्यामुळं तुमचा एक प्रश्न होता की सर कट ऑफ बदलेल का किंवा कट ऑफ हाय लागेल का? कट ऑफ हाय लागणार, पण लय हाय लागणार नाही. 5 मार्क, 6 मार्क म्हणजे 134, 135 लागतो तिथे 140, 142 असा वगैरे लागणार नाही. आणि ग्रुप सीचे आहे, पोलीस भरतीचे आहे, लक्षात ठेवा, एवढा काय हाय लागणार नाही. पण त्यातल्या त्यात 134चा 135, 136 असा जाऊ शकतो. प्रत्येक कास्टमध्ये प्लस मायनस होऊ शकतो. आणि त्यावेळी पण मी सांगितलेलं आहे की कट ऑफ कशा पद्धतीने बनवला जातो. कट ऑफ हा जे काही एकंदरीत असणारी कॉम्पिटिशन आहे, क्वालिफाय झालेली मुलं असतील, एकंदरीत असणाऱ्या जागा असतील आणि क्लायमॅट, एक वाक्य खूप महत्वाचं होतं त्यावेळी सुद्धा आणि आता सुद्धा बोलतोय की तुम्हाला किती स्पेस भेटला, किती पिरियड भेटला त्याच्यावरती डिपेंडिंग आहे. तर 2022-23ची पोलीस भरती जर बघितली तर ऑदर जिल्ह्याला 7 दिवस, 8 दिवस, 10 दिवस भेटलेले होते, पण मुंबई पोलीसला 2-2 महिने वेळ भेटलेला आहे, तब्बल 2-2 महिने लक्षात ठेवा. त्यामुळे 2 महिन्यामध्ये जर प्रॉपर त्यावेळीपासून मी सांगत होतो, जो जो अभ्यास करेल तो तो त्या पोस्टवरती विराजमान असणार आहे. आज ज्यांनी परत एवढं सांगून पण जे ऐकले नसतील तर त्यांची ती चुकी असणार आहे. पण ज्यांनी आपल्याला फॉलो केलं, ज्यांनी आपलं सांगितलेलं वेळेवरती सगळ्या गोष्टी केल्या, त्यांची मात्र ही पोस्ट 100% असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं तुमच्या मनामध्ये जी शंका होती की सर कट ऑफवरती काय परिणाम होणार का, परिणाम 100% होईल. 2-3 मार्कांनी, 2-3 मार्कांनी प्लस मायनस होण्याची शक्यता जास्त आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कॉम्पिटिशन जास्त आहे, स्पर्धा जास्त आहे. ह्याच्या पुढची जी भरती आहे ती वस्तुस्थिती सांगितली. जे काही सरकारनं एक त्यांची कलर दाखवलाय त्या रंगामध्ये लक्षात ठेवा, 7,000 ते 7,500 भरतीचं संकेत त्यांनी दिलेले आहेत. 9,000 पर्यंत जास्तीत जास्त पॉसिबिलिटी आहे. खूप कमी जागा आहेत. एका जागेला 200 कॉम्पिटिशन होऊन जाईल, एका जागेला 200 कॉम्पिटिशन होऊन जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे फिजिकलसाठी. तिथून पुढे मग रेशो तुम्हाला माहितच आहे. पण पहिलाच जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर असेल तर विचार करा की फिजिकलचा कट ऑफ लागायला आपण तर फिजिकल क्वालिफाय व्हायला पाहिजे का नको, हा एक विषय आहे. त्यामुळं आता 2 पायऱ्या फक्त उरलेल्या आहेत शेवटच्या मुंबई पोलीसच्या, त्या जर तुम्ही यशस्वी पद्धतीने जर टाकल्या तर मग तुम्हाला पोस्ट फिक्स आहे. आणि अजून पण सांगतोय, कट ऑफ पेक्षा तुमचा अभ्यास किती झालाय, तुम्ही रिव्हिजन किती करताय, तुमचे इम्पॉर्टंट काय काढलेले आहेत का टॉपिक्स, किंवा तुमचं काय असेल ते मटेरियल, त्याच्यावरती फोकस करा, त्याच्यावरती विश्वास ठेवा. आता शेवटच्या घडीमध्ये काही मुलं मला विचारतात की सर कुठलं पब्लिकेशन घेऊ, सर कुठलं पुस्तक घेऊ, काय रेफर करू, काय सांगा. आता शेवटच्या टप्प्यामध्ये ह्याला काही व्हॅल्यू नाही, लक्षात ठेवा. आता शेवटच्या टप्प्यामध्ये तुमचं रिव्हिजन असणं गरजेचं आहे. तुम्ही काढलेले नोट्स असतील, पॉईंट्स असतील, काही फॉर्म्युले असतील, काही ट्रिक्स असतील, काही नोट्स असतील, काही असेल ते असेल, त्याच्यावरती तुम्ही फोकस करणं, त्याच्यावरती तुमचं रिव्हिजन असणं खूप महत्त्वाचं आहे. आता नवीन पब्लिकेशन घेणार ढीगभर मोठं, आता हे वाचू का ते वाचू, याच्यात हे होतं त्याच्यात ते होतं असं वगैरे. त्यामुळं हे जर अनबॅलन्स झालं तर मग तुमची दांडी उडली मग समजायचं. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे तुमचा जो काही तुम्ही सोर्स रेफर केलाय त्याच्यावरती विश्वास ठेवा, पहिली गोष्ट. काही मुलं काही जुन्या आवृत्ती आहेत, 10वी आवृत्ती, आता 22वी आवृत्ती काही चालू आहे काही पब्लिकेशनची, तर काही मुलं 10वी आवृत्ती वाचतात.
त्याच्यामध्ये इयर्स असतील, साल असतील, चालू घडामोडी असतील, रेशो असेल, निर्देशांक असतील, सगळं चेंजेस झालेलं असते. आणि परत मला विचारतात की सर 10वी आवृत्ती बरोबर आहे का? म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये मुलगा विचारतोय की सर 10वी आवृत्ती बरोबर आहे, तर मी काय सांगणार? या आवृत्ती म्हणजे काय सांगतोय, आवृत्ती म्हणजे काय, त्या चालू घडामोडीचे वगैरे इकडे तिकडे प्रश्न वगैरे चेंजेस होतात. आणि बाकी काही घटना असतात की मराठी भाषेला दर्जा देण्यात आलेला आहे, त्याच पद्धतीनं मग त्याचे चेंजेस होणार. पहिले किती लँग्वेज होत्या, आता किती होत्या, ते अपडेट झालेल्या बुकमध्ये असणार आहे. सो अशा पद्धतीनं मुलांच्या मनामधल्या शंका या त्यांना त्रास देणार आणि 100% पुढे जाऊन ते त्यांना जे काही मात होणार आहे, मार्कांमध्ये फरक होणार आहे, त्याला ते स्वतः जबाबदार असणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुंबई पोलीसबद्दल जे महत्वाची अपडेट होती ती तुमच्यापर्यंत आता मी शेअर केलेली आहे की सर कशा पद्धतीने चेंजेस होतील, पेपर पुढे जातील का, असं होईल का, तसं होईल का. रात्री लाईव्हला पण सांगितलेलं होतं आणि आता या व्हिडिओच्या माध्यमातून पण तुम्हाला मी सांगतोय की हे सगळी जी प्रोसेस आहे मगापासून सांगितलेली ती ॲज it is पुढे होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. फक्त लक्षात ठेवा, शेवटचे 23 दिवस बाकी आहेत, शेवटचे 23 दिवस बाकी आहेत. आता तुम्ही ठरवायचं याच्यामध्ये काय करायचं. अजून सुद्धा वेळ आहे. ह्या 23 दिवसामध्ये सुद्धा 30 ते 40%, 50% अभ्यास होऊ शकतो जर तुम्ही एकदम वेमध्ये आणि फ्लोमध्ये अभ्यास केला तर. आणि प्रॉपर अभ्यास, इकडचं तिकडचं काही पण वाचून चालणार नाही, लक्षात ठेवा. जे येणार त्याच्यावरतीच फोकस करा. त्यातल्या त्यात विषय कसे चूज करायचं, पेपर कसा सोडवायचा, हे पण मी अगोदर व्हिडिओच्या माध्यमातून पण सांगितलेलं आहे आणि आपल्या बॅचला पण सांगतोय थोड्या वेळामध्ये. सो अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या जे काही युट्यूब आहे ते युट्यूबच्या माध्यमातून फ्रीमध्ये पण दिलेले आहेत. आणि आता आपली जी बॅच आहे ती वन टाइम फक्त 99 मध्ये सगळ्या गोष्टी सांगणार आहे. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांना त्यांना विनंती करतोय, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. पुढच्या 23 दिवसामध्ये 2300 प्रश्न घेणार आहे 99 रुपयेमध्ये फक्त वन टाइम. त्यानंतर सगळं मोफत आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 70 घटक मी आपल्या मुलांना काढून दिलेले आहेत. ते जर तुम्ही परफेक्ट केला तर 40 ते 50 प्रश्न हे त्यातल्या घटकातले येणार आहेत. हे टॉपिक्स पण दिलेले आहेत त्यांना. सो अशा पद्धतीने सगळे इम्पॉर्टंट तुमच्यापर्यंत आपण शेअर केलेलं आहे. लगेचच पटकन ज्यांना ज्यांना बॅच जॉईन करायचं असेल सीपी मुंबईची, त्यांनी त्यांनी एक काम करा, फास्टॅग बॅच आहे, सगळे विषय त्याच्यामध्ये आहेत जे मगापासून सांगितले. फक्त वनच टाइम 99 रुपये फी आहे, बाकी परत कधीच भरायची नाही पेपरच्या शेवटच्या तारखेपर्यंत. टेन्शन काय घ्यायचं नाही, सगळा वे प्रॉपर वे तुम्हाला सांगितलं जाईल की अशा पद्धतीने जावा, 100% पोस्ट तुमची असेल. सो कट ऑफची पण माहिती दिली, त्याच पद्धतीनं डेट पुढे जाईल की मागं जाईल की चेंजेस होतील, काय होईल हे सगळं पण सांगितलं. पुणे कारागृहाचं सुद्धा एक जाता जाता आता थोड्या वेळामध्ये मी जातोय, आपला जो RTI आलाय तो RTI collect करतो आणि RTI मधून जे उत्तर येईल ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थी CP मुंबईला क्वालिफाय झालेले चारही घटकाचे, मग पोलीस असेल, कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, ह्या चारही घटकासाठी सुद्धा आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतो. शेवटचे 23 दिवस राहिलेत, काय करायचं तुमच्या हातात आहे. वाटोळं करायचं की सुवर्ण दिवस आणायचा आणि छाताडावरती नाव कोरायचं, स्वतःचं, बापाचं, आपल्या गावाचं, सगळ्यांचं नाव, विषय संपला. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने जर आपल्यासोबत गाव आणि सगळ्यांना फेमस करत असेल तर शेवटचे 23 दिवस हे खूप महत्वाचे आहेत, लक्षात ठेवायचं. तर तिथून पुढे जर बाहेर पडला तर परत झिरोतून सुरुवात, जागा 9000, जागा 7500, कॉम्पिटिशन पहिला 100.
56 समथिंग होती, 150 समथिंग होती, आता 200 प्लस कॉम्पिटिशन ही असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं चारी घटकासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची आपली क्विज बॅच आहे. जॉईन करायचं असेल तर या स्क्रीनवरती जो नंबर दिला त्याच्यावरती पटापट व्हॉट्सअप मेसेज करा. ॲडमिशन घेण्याबाबत एवढंच मेसेज करा, लगेचच 1.5 मिनिटामध्ये तुम्हाला लिंक वगैरे देऊन प्रोसेस फास्टमध्ये केली जाईल, याची नोंद घ्यायची आहे. पाठीमागचे 5 दिवसाचे 500 प्रश्न हे तुम्हाला PDF स्वरूपात दिले जातील, लक्षात ठेवायचं. तर सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. पुढचा व्हिडिओ जो असेल ते पुणे कारागृहाचा जो RTI आलेला आहे तो कलेक्ट करून तो तुमच्यापर्यंत शेअर करण्याचं काम आपण करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं तो RTI तो सुद्धा मी शेअर करीन, त्याच पद्धतीनं JR वगैरे आहे ते पण शेअर करीन. टेलिग्राम चॅनलवरती दोन्ही लिंक आहेत, व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे. या स्क्रीनच्या खाली किंवा या व्हिडिओच्या खाली 2 लिंक आहेत, त्या लिंक पटापट जाऊन सर्वांनी जॉईन करा. लगेच तुम्हाला RTI असतील, JR असतील, परिपत्रक असेल, सगळं तिथं मोफत मिळून जाईल. पटापट लवकर लवकर करा. आणि 28,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले तुमच्या सर्वांच्या आशीर्वादात, तुमच्या सपोर्टमुळे. हा असाच राहू दे. फक्त 45 लाख लोकांनी बघितलेले आहेत आणि 28,000 लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे, हे कुठेतरी खंतजनक आहे. सो बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी, पालक, आदरणीय सर्वांनाच एक विनंती करतोय की पटकन जाऊन चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. शेवटी मी इथं थांबतोय, तुम्हाला शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुणे कारागृहाचा व्हिडिओ इथं थांबतोय. धन्यवाद.